नमस्कार. बॉम्बे हायकोर्ट या अंतर्गत नव्याने शिपाई आणि हमाल या पदाकरता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता नवी यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये पाहू शकता की 29/1 यापर्यंत ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जवळपास 2000 पेक्षा अधिक उमेदवारांची यादी यामध्ये देण्यात आली आहे. तर ही दुसरी शॉर्टलिस्ट आहे. तरी संपूर्ण यादी यामध्ये रजिस्ट्रेशन ID, नाव आणि डिस्ट्रिक्ट, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे. आणि ज्या उमेदवारांचे या यादीमध्ये नाव आहे अशा उमेदवारांनी 29 जानेवारीपर्यंत किंवा त्यापूर्वी प्रतिबंधक कार्मिक उच्च न्यायालय अपील शाखा 5वा मजला, नवीन मंत्रालय इमारत, GT रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक मार्ग या ठिकाणी स्पीड पोस्टच्याद्वारे तुमचे जे डॉक्युमेंट आहेत याच्या सेल्फ अटेस्टेड कॉपीज स्पीड पोस्टने पाठवायच्या आहेत. तर इतर कॉपीज किंवा पोस्टाने पाठवले असेल तर विचारात घेतल्या जाणार नाहीत. तर अशी स्पष्ट नोटीस येथे देण्यात आली आहे. तर लक्षात घ्या, आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये ऑनलाईन जो अर्ज होता त्याचा प्रिंट तुम्हाला यामध्ये जोडायचे आहे. तर यानंतर जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, यामध्ये शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तर तसेच जन्म प्रमाणपत्र चालेल किंवा SSCचे बोर्ड प्रमाणपत्र देखील येथे चालणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, इयत्ता 7वीचे गुणपत्रक लागणार आहे. तसेच शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र यामध्ये 10वी, 12वी किंवा तत्सम डिप्लोमा किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून जर तुम्ही उत्तीर्ण केला असाल, तसे एज्युकेशन डिटेल दिले असाल तर तसे कागदपत्र सादर करावे लागणार आहेत. जे मागासवर्ग प्रवर्गातून उमेदवारांनी अर्ज केला आहे अशा उमेदवारांसाठी कास्ट सर्टिफिकेट, तसेच नावामधील जर बदल असेल तर शासकीय राजपत्र किंवा राजपत्र म्हणजेच गॅझेट तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सरचा अर्ज आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता जे डॉक्युमेंट आहेत त्यांचे सेल्फ अटेस्टेड कॉपी स्पीड पोस्टने येथे दिलेल्या पत्त्यावरती पाठवायचे आहेत. तर अशा प्रकारे ही यादी तुम्ही पाहून घ्यायची आहे आणि ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.